लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 30 एप्रिलच्या भागामध्ये अद्वैत आणि कला दोघंजण यादी बनवत असतात. दोघांचीही भांडणं चालू असतात. तू यादी बनवणार की मी यादी बनवणार? अद्वैत म्हणतो डेट ही डायरी, मी यादी बनवतो. कला म्हणते तू तुझ्या मोबाईलमध्ये बनव ना, ना सारखा मोबाईलला चिकटलेला असतोस. अद्वैत म्हणतो मी ज्या वेळेला काम करत असतो ना त्यावेळेला मोबाईलला अजिबात हात लावत नाही. हे बघ, तू कधी मला बघितलंस मोबाईलवरती? कला सांगते जेव्हापासून मी तुला ओळखते ना तेव्हापासून तू सतत मोबाईलला चिकटलेला असतोस. यावरती अद्वैत म्हणतो आणि मी जेव्हापासून तुला पाहिले ना तेव्हापासून सारखी बड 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 ही तुझी चालूच असते, तोंड तुझं कधी बंदच होत नाही. असं म्हणत दोघंजणं आता भांडत असतात आणि ती डायरी एकमेकांकडे खेचत असतात. तू घेणार की मी घेणार, या गडबडीमध्ये डायरीचं पान फाटतं. अद्वैत चिडतो, काय गरज होती तुला हे सगळं करण्याची? कला म्हणते दे इकडे, मी डायरी बनवणार. तोपर्यंत तिकडे आता रजनी येते आणि काय चाललंय तुमच्या दोघांचं? म्हणजे लग्न 2 दिवसावरती आहे, 2 वर्षानंतर नाही, यादी बनवून खरेदी करायची आहे, सगळी तयारी करायची आहे. अद्वैत म्हणतो हो मी सगळं करत होतो, पण ही बघ ना, ही उगाच मला डिस्टर्ब करते आहे. कला सांगते नाही नाही, तुम्हाला माहिती आहे ना मी माझ्या कामामध्ये किती पर्टिक्युलर आहे, मी माझ्या नोट्स वगैरे डायरीमध्ये काढून ठेवते, तुम्ही बघता ना. यावरती रजनी सांगते तुम्ही दोघंजणं व्यवस्थित करताय, पण दोघांनी मिळून केलं तर बरं होईल. आबांनी आपल्याला लवकरात लवकर बाकीची तयारी करायला सांगितले. मग कला कलाची, अद्वैत अद्वैतची अशी वेगवेगळी यादी करायला घेतात. अद्वैत लॅपटॉपवरती यादी करायला घेतो तर कला डायरीवरती यादी करायला घेते. दोघंजणं यादी करत असतात आणि यादी करत असताना पण एकमेकाला भांडणं, एकमेकाची उणीदुणी काढणं हे काही थांबलं नसतं. आगाऊ अति आगाऊ हे सगळं चालूच असतं. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, हे बघा तुमच्या एका मुलीचं आयुष्यासाठी तुम्ही दुसऱ्या 2 मुलींचे आयुष्य बर्बाद करताय, तिकडे कलाचं आणि तुमच्या तिसऱ्या मुलीचं पण, त्यामुळे गप गुमान तुम्ही हे लग्न थांबवा. संगीता म्हणते मी हे करू शकत नाही. रोहिणी म्हणते अच्छा, म्हणजे दोन्ही बाजूंनी तुम्ही तुमचा फायदा करून घेताय, माझे पैसे पण घेतलेत आणि आता लग्न पण करून देणार आहात तुम्ही. यावरती संगीता म्हणते तुमचे पैसे मी तुम्हाला परत आणून देते. असं म्हणत संगीता ते पैसे आणण्यासाठी बेडरूममध्ये जाते आणि रूममध्ये ठेवलेले ते पैसे घेऊन येते. रोहिणीच्या हातामध्ये ते पैसे देणार तितक्यात तिथे काजू येते. काजू हे सगळं पाहते आणि आई कसले पैसे देत आहे, नक्की यांच्यामध्ये काय डील झालेली आहे? आणि काजू म्हणते आई कसले पैसे? यावरती संगीता ते पैसे रोहिणीच्या हातात देते. रोहिणी ते पैसे घेऊन निघून जाते. पण काजूला काही ते शांत बसू देत नसतं. काजू म्हणते सांग नाही कसले पैसे the less तू, म्हणजे तू दीदीच्या सासूला कसले पैसे the less हे मला कळलंच पाहिजे. यावरती मग मात्र संगीताला ती म्हणते तू तिच्याकडून पैसे घेतले होतेस का?
त्यावरती संगीता म्हणते, मी त्यांच्याकडून पैसे नव्हते घेतले, त्यांनी मला स्वतःहून पैसे आणून दिले होते लग्न मोडण्यासाठी. काजू म्हणते, काय? संगीता म्हणते, हो, मी नको नको म्हणत असताना माझ्या हातात हे पैसे दिले, पण तुला शपथ आहे, तू हे कुणाला सांगू नकोस बरं. म्हणजे उगाचच या गोष्टीवरून आपल्या घरामध्ये वाद नको, हे लग्न आहे ना, हे लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे, असं म्हणत इकडे आता संगीता काजूला शांत बसायला सांगते. उगाच या लग्नामध्ये वाद नको असा तिचा हेतू असतो. काजू म्हणते, पण बघ हो, या बाईने तुला पैसे दिलेत, उद्या तीच काहीतरी उलटसुलट नाही ना करणार? संगीता म्हणते, नाही ग, तू जरा शांत बस बरं. तोपर्यंत इकडे आता अद्वैतची लॅपटॉपवरची यादी पूर्ण झालेली असते. म्हणजे डेकोरेशन, कॅटरर्स, प्रिंटर, भटजी, बरेच सगळी मिठाई, हे सगळं चहापान वगैरे, त्यांनी दागिन्याची तयारी, फुलांचे हार, अशी सगळी लिस्ट केलेली असते आणि दोघांची लिस्ट फायनल होते. दोघांची लिस्ट फायनल झाल्यावरती दोघंजणं पाण्यासाठी एकच ग्लास उचलतात. अद्वैत म्हणतो, मी पहिले उचलला. कला म्हणते, मी आधी उचललेला आहे, तुला जर पाणी हवं आहे तर ताबडतोब खाली जा आणि खाली पाणी पी जा. अद्वैत म्हणतो, तू कधी गप्प बसणार नाहीसच ना, तुला पाणी हवे ना, तू खाली जा आणि पाणी पी जा. असं म्हणत दोघंजणं त्या पाण्यावरून पण भांडत असतात. फायनली अद्वैत तो ग्लास घेतो आणि पाणी पिऊन मोकळा होतो आणि तिला म्हणतो, तुला पाणी हवं असेल तर खाली जाऊन तू पाणी पी. यावरती कला म्हणते, साधं पाण्यावरून पण भांडणं हा काही थांबवतच नाहीये. असं म्हणत असताना तिकडे सोहम येतो आणि हो हो, काय चाललंय तुमचं? तुमचं दोघांचं भांडणं थांबणार आहे काय? कुत्र्या मांजरासारखे नुसते भांडताय. यावरती मग मात्र इकडे अद्वैत म्हणतो, ही मांजर सतत माझ्या अंगावरती गुरगुरत असते. कला म्हणते, मी मांजर? अद्वैत म्हणतो, हो तूच मांजर, नख मारणारी मांजर. सोहम म्हणतो, हो दादा, तुम्ही लिस्ट द्या, आई खाली लिस्टची वाट बघती आहे. असं म्हणत सोहम दोघांना शांत करतो, दोघांचीही लिस्ट घेतो आणि आता दोघांचीही लिस्टमध्ये एकूण एक गोष्ट सेम टू सेम असते. यावरती सोहम म्हणतो, खरंच तुम्ही एकमेकांची कॉपी न करता हे सगळं बनवलेत का? यावरती अद्वैत म्हणतो, हिची कॉपी कोण करेल, मी माझी लिस्ट बनवले. कला म्हणते, हो, आणि मी सुद्धा माझी लिस्ट बनवले. यावरती सोहम म्हणतो, पण तुम्ही दोघांनी बनवलेली लिस्ट अगदी सेम टू सेम आहे, एकमेकांची कॉपी केल्यासारखे तुम्ही किती मेड फॉर इच अदर आहात. यावरती अद्वैत म्हणतो, नाही हं, आम्ही काही मेड फॉर इच अदर वगैरे नाही आहे. कला म्हणते, नाही नाही, आम्ही अजिबात मेड फॉर इच अदर नाही. असं म्हणत दोघंजणं फुरंगटून बसतात, एकमेकांकडे पाहत सुद्धा नाहीत. तोपर्यंत काजू आता इकडे येते आणि संगीताने खूप साऱ्या साड्या काढलेल्या असतात. त्यावरती काजू म्हणते, अगं आई, इतक्या साऱ्या साड्या काढून का बरं ठेवलेल्या आहेस तू? यावरती संगीता सांगते, काय सांगू अगं, नैनाची बॅग भरायची आहे ना, त्यासाठी या सगळ्या साड्या काढल्यात. मग मात्र काजू म्हणते, अच्छा, नैना वीर देण्यासाठी साड्या काढल्यास का? संगीता म्हणते, हो, म्हणजे लहानपणापासून जेव्हा जेव्हा मी कुठे कुठे गेले ना, तेव्हा तेव्हा आवडीने तिच्यासाठी साड्या आणलेल्या आहेत आणि त्या सगळ्या साड्या इथे ठेवलेल्या आहेत आणि त्या साड्या मी आता तिला देणार आहे. असं म्हणत इकडे आता संगीताने साड्या काढलेल्या असतात. तितक्यात नैना येते. हे काय, हे का सगळा पसारा काढून ठेवलेला आहे? यावरती संगीता म्हणते पसारा काढलेला नाही आहे, अगं तुझ्यासाठी साड्या आहेत या सगळ्या. यावर नैना म्हणते काय, माझ्यासाठी साड्या? आणि ती बॉक्स उघडते. संगीता म्हणते आवडली ना? अगं ज्या वेळेला मी आणि तुझे बाबा आहेत ना बँगलोरला गेलो होतो ना त्यावेळेला तुझ्यासाठी ही साडी आणलेली आहे, तुला कशी वाटली ही साडी? यावरती नैना म्हणते यू, या अशा साड्या मी नेसणार नाही आहे हां, आणि या अशा साड्या नेसून मी काय तिकडे कलासारखी राहायला चाललेली नाही आहे. तू उगाचच या सगळ्यामध्ये मला त्या कलासारखी बनवायचा प्रयत्न करू नकोस हं. मला त्या कलासारखं बिलकुल राहायचं नाही आहे आणि तिकडे जाऊन मी काय असं साड्या नेसणार नाही आहे, मी एक्सक्लुझिव्ह ड्रेस घालणार आहे. संगीता म्हणते एक थोबाडीत देईन, लग्न झाल्यावरती नवी नवरी साड्या नेसते आणि गुमान याच साड्या घेऊन जायचं आहे आणि याच साड्या तुला नेसायच्या आहेत, लक्षात ठेव, तिथे गेल्यावरती जास्त आगावगिरी केलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत संगीता तिला खूप बडबडते आणि याच साड्या तुला नेसायच्या आहेत हे तिला कन्फर्म करून सांगते. त्यावर ते मग मात्र नैना तिच्यावर चिडते आणि मी ह्या साड्या नेसणार नाही म्हणते. संगीता म्हणते तुला विचारत नाही आहे मी, सांगतीये. आणि नैना रागारागात निघून जाते. नैना निघून गेल्यावर ती संगीता कपाळाला हात लावत काजूला म्हणते काय ग, मोठी नाही बहीण, म्हणजे हिने समजूतदारपणे वागावं त्यापेक्षा तुम्ही दोघी समजूतदारपणे वागता, मोठी असून हिला समज कधी यायची? माझंच चुकलं, म्हणजे मी हिला ना जास्तच मोकळीक दिली, पहिल्यापासून हिला चढवून ठेवलं, पहिल्यापासून राजकुमारी राजकुमारी करत तिला वावरलं, आज हीच राजकुमारी माझ्याच डोक्यावर बसायला लागलेली आहे. असं म्हणत संगीता खूप चिडलेली असते आणि आता ती नैनावरती सगळा राग काढत असते आणि काजूशी बोलत असते. काजू म्हणते खरंच आहे, मोठी आहे पण हिला काही काही कळत नाहीये. दोघीजणी नैनाविषयी बोलत असतात पण नैना रागारागात तिकडून निघून गेलेली असते. तोपर्यंत रजनी आता इकडे दोघांचीही यादी बनवते. दोघांची यादी बघत असते त्यावेळेला रजनी म्हणते दोघांनी वेगवेगळ्या याद्या बनवल्यात. सोहम म्हणतो अगं बघ ना आई बघ, दोघांनी बनवलेली यादी अगदी सेम टू सेम आहे, म्हणजे अगदी दादाच्या लॅपटॉपमधून कॉपी करावी किंवा प्रिंट काढावी तशी कलावहिनीची यादी आहे, बघ तरी. रजनी म्हणते खरंच की प्रत्येकाच्या यादीमध्ये सगळ्या सगळ्या गोष्टी सेम आहेत. सोहम म्हणतो म्हणूनच तर मी म्हणतोय ना मेड फॉर इच अदर. यावरती अद्वैत म्हणतो खरं सांगू का तर मी काही माझा फोन आला होता म्हणून जरा बाजूला गेलो होतो, तेव्हाच हिने माझी यादी कॉपी केली असेल. कला म्हणते तुझी यादी कॉपी करायची, तेव्हाच हिने माझ्या लॅपटॉपमधून कॉपी करून सगळं केलेलं आहे, मला माहिती आहे ना. त्यावरती कला म्हणते मी नाही कॉपी केलेलं आहे, मी का कॉपी करेन काकू, असं म्हणत कला आणि अद्वैत भांडत असतात. त्यावरती रजनी म्हणते भांडणं सगळी राहू द्या, तुम्ही एक काम करा बरं, आत्ताच्या आत्ता बाकी सगळी आपल्याला तयारी करायची आहे, नुसती यादी करून नाही चालणार आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो डेकोरेशनचं सगळ्यात पहिलं पाहायला पाहिजे. कला म्हणते डेकोरेशनचं नंतर बघता येईल, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बघायला पाहिजे ते म्हणजे कॅटरस, जेवणाचं मेन असतं. अद्वैत म्हणतो तू मी काही बोललो ना की दरवेळेला तुला काहीतरी उलटच बोलायचं असतं.
यावरती रजनी म्हणते, हे बघा, डेकोरेशन, केटरर्स हे सगळं मी घरी बसून बघू शकते. त्या माणसांना मी घरी बोलवते, त्यांच्याशी बोलून घेते. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे साड्यांची खरेदी. म्हणजे नैनासाठी साडी घ्यायची आहे, देवाणघेवाणाच्या साड्या घ्यायच्या आहेत, तर एक काम करा बरं, तुम्ही दोघांनी जाऊन साड्यांचं सगळं बघून या. घरातली जी कामं आहेत ना किंवा घरी बसून जी कामं करायची आहेत ती सगळी कामं मी करेन. त्यावरती अद्वैत म्हणतो, काकी अगं साड्यांचं काय मला सांगतेस, मला साड्यांच्यातलं तसं काही कळत नाही. यावरती रजनी म्हणते, कला तुला माहिती आहे का, एकदा ना ऑफिशियल तो एका कामासाठी चेन्नईला गेला होता आणि चेन्नईवरून सिल्कच्या इतक्या सुंदर त्याने सगळ्यांसाठी साड्या आणल्या होत्या ना. अद्वैत अरे किती सुंदर साड्या होत्या, आम्हाला सगळ्यांना त्या साड्यांची डिझाईन आवडली होती, त्यामुळे तूच जा, तुझी साड्यांची चॉईस खूप छान आहे. अद्वैत म्हणतो, काकी अगं त्यावेळेला आणल्या होत्या, आत्ता नाही मला चॉईस करता येत. यावरती रजनी म्हणते, असं कसं चॉईस नाही करता येत, आम्ही पाहिले ना तुला, म्हणजे त्या अंजूसाठी साड्या आणल्यास, त्या अंजूसाठी साड्या आणल्यास त्या पण किती छान होत्या. असं म्हणत रजनी आता त्याला मुद्दामच डिवचत असते, जेणेकरून त्याला आता राग यावा. कला गालातल्या गालात हसते, कारण त्या साड्या कलासाठी असतात, अंजूसाठी नाही. खोटं बोलून त्यांनी ह्या साड्या आणलेल्या असतात. हे सगळं चालू असताना मात्र कला गालातल्या गालात हसते. अद्वैत म्हणतो, हो हो थांबा, मी जातो साड्या आणायला. असं म्हणत तो तिथेच विषय बंद करतो, जेणेकरून हा विषय पुढे वाढू नये, उगाचच काहीतरी यांच्यामध्ये पडू नये म्हणून आता अद्वैत तो विषय बंद करतो आणि कलासोबत निमूट साड्या आणायला जातो. इकडे कुणाचं काय तर कुणाचं काय. राहुल कारमध्ये असताना नैनाचा कॉल येतो आणि हाय, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. राहुल म्हणतो, आता काय आहे, मला खूप काम आहे. यावरती नैना म्हणते, ही तुझी कामं आहेत, हे मीटिंग आहे, हे सारखं सारखं सांगत बसू नको हा, आता आपलं लग्न ठरलंय, माझ्यासाठी सुद्धा जरा वेळ काढायला शिक. यावरती राहुल म्हणतो, काय तुझं बोल पटकन. नैना म्हणते, म्हणजे एवढं लग्न ठरलंय तर मला तू काही गिफ्ट देणारच नाहीस का? मला ना डायमंड नेकलेस पाहिजे. राहुल म्हणतो, काय डायमंड नेकलेस? यावरती नैना सांगते, हो मला काहीही करून डायमंड नेकलेस पाहिजेच आहे. राहुल म्हणतो, ए हे बघ, हे सगळा एवढा प्रकार घडल्यावरती तुला डायमंड नेकलेस नाही मी देऊ शकत. घरच्यांना काय सांगू तुला डायमंड नेकलेस द्यायचा आहे? नाही नाही, मी हे असं काही करू शकत नाही आहे. यावरती चिडलेली नैना सांगते, काही करू शकत नाहीस म्हणजे? अरे लग्न ठरलंय आपलं, मला डायमंड नेकलेस हवे आणि तू मला डायमंड नेकलेस द्यायचाच आहे. यावरती राहुल म्हणतो, मी तुला सांगतोय ना, घरामध्ये मी काहीही सांगू शकत नाही, या सगळ्यामध्ये खूप राडा झालेला आहे आणि अजून मी डायमंड नेकलेसची डिमांड केली ना तर अजून खूप राडा होईल, त्यामुळे मी डायमंड नेकलेस देऊ शकत नाही. असं म्हणत तो डायमंड नेकलेससाठी रिफ्यूज करतो. इकडे नैना विचार करते, अच्छा म्हणजे आज तू पहिल्यांदा हे सगळं केलेलं आहेस, मी कोणती गोष्ट मागितली आणि तू नकार दिलायस, पण यापुढे तू अशी गोष्ट कधीच करणार नाहीस याची मी खबरदारी घेईन, असाच तुला मी धडा शिकवेन. असं म्हणत ती रागारागात फोन आता ठेवून देते. फोन ठेवते खरी, पण तिच्या डोक्यामध्ये एक गोष्ट असते की या राहुलला काहीही करून मला धडा शिकवायलाच पाहिजे, मला डायमंड नेकलेस नाही म्हणतोय का?
नैनाच्या डोक्यात काहीतरी विचार चालू असतात. तोपर्यंत कला आणि अद्वैत शोरूममध्ये साड्यांची खरेदी म्हणजे नैनाच्या साड्या, देवाणघेवाणाच्या साड्या हे खरेदी करण्यासाठी येतात आणि आता त्यांच्यासाठी एक रिसेप्शनिस्ट येते आणि त्यांचं स्वागत करते. काय खरेदी करायची आहे तुम्हाला असं अगदी व्यवस्थित प्रोफेशनलपणे विचारलं असता कला सांगते, आम्हाला ना साड्यांचं खरेदी करायची आहे, लग्नासाठीच्या साड्या हव्या आहेत, म्हणजे नवरीची साडी आणि इतर देवाणघेवाणीच्या साड्या. असं म्हटल्यावरती ती बाई आता अद्वैत आणि कला या दोघांना साड्या दाखवायला येते. ही प्युअर सिल्कमध्ये कांजीवरम, ही प्युअर सिल्कमध्ये पैठणी. आणि गंमत अशी होत असते की प्रत्येक वेळेला आता पैठणी साडी काढली तर त्या 7-8 साड्यांच्यामधून दोघांचा हात एकाच साडीवरती जात असतो. त्यावरती ती बाई म्हणते, तुमची चॉईस किती सारखी आहे, म्हणजे तुम्ही दोघंजण एकाच साडीवरती हात ठेवताय. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, ही साडी हिला आवडली, मला नाही ही साडी आवडलेली आहे, मला ही साडी बिलकुल आवडलेली नाही आहे. कला म्हणते, पण आत्ता या साडीवरती तू हात ठेवला होतास ना? अद्वैत म्हणतो, असाच ठेवला होता. परत दुसरी साडी काढल्यावरती परत दोघांना सेम साडी आवडते. त्यावरती अद्वैत म्हणतो, तू काय मुद्दाम कॉपी करतेस का? कला म्हणते, प्रॉब्लेम काय आहे, तुला पण आवडले मला पण आवडले, तर आपण ही साडी घेऊन टाकूया ना. अद्वैत म्हणतो, नाही तुला आवडली ना, मग मला नाही आवडली. असं म्हणत अद्वैत आणि कलाची भांडणच चालू असतात. बऱ्याचशा साड्या बघत असतात, ही प्युअर सिल्कची साडी, ती प्युअर सिल्कची साडी, या साड्या त्या साड्या. आता साड्यांमध्ये दोघांची चॉईस सेम असल्यामुळे अद्वैत ती साडी घेत नसतो, दुसऱ्या साड्या आवडत नसतात. बराच वेळ साड्यांची खरेदी होते आणि मग अचानक त्याच्या हाताला एक साडी लागते. हाताला एक साडी लागते, तो बघता बघता म्हणतो, ही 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 साडी बघा, ही साडी जरा खूप छान वाटते आहे, म्हणजे तुम्ही या प्रकारच्या साड्या दाखवू शकता का? असं म्हणत तो साड्या दाखवायला सांगतो. तर साडी जी दाखवलेली असते ती साडी त्यांच्या शोरूममधली नसतेच, ती साडी म्हणजे कलाचा पदर असतो. त्यावरती ती बाई म्हणते, अहो काय दाखवताय तुम्ही, हा तर तुम्ही तुमच्या बायकोचा पदर दाखवताय. आणि ही अशी धमाल चालू असते. मग कला म्हणते, चल तुला साडी खरेदी करायची नाही आहेत ना. दोघांची भांडणं तिथे पण थांबत नसतात आणि अद्वैत आणि कलाची चॉईस एकच असते हे पुन्हा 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 दोघांच्या समोर येत असतं. तोपर्यंत इकडे गंमत घडते. आता रोहिणी आणि जेवण बनवून सगळी रजनी वगैरे झोपायला जातात. त्यावेळेला सरोज एकटीच खाली असते. तिला माहीत नसतं कोण जेवलंय कोण नाही, पण सरोजला काहीच माहीत नसतं कोण जेवायचं आहे काय जेवायचं आहे. त्यामुळे सरोज आपल्या नोकराला सांगते, हे बघ बरंचसं जेवण उरलेलं आहे, हे ना गोरगरिबांच्यामध्ये वाटून टाक, इथे जेवण ठेवण्यात काही अर्थ नाही, उगाच वाया कशाला घालवायचं. असं म्हणत नोकराला ती घरामध्ये असलेलं सगळं जेवण गरिबांना वाटायला सांगते. आणि अद्वैत आणि कला जेवायचे असतात हे सरोजला माहितीच नसतं. मग अद्वैत घरी येतो आणि त्याला भूक लागलेली असते. त्यावेळेला घरात काहीच नाही म्हटल्यावरती जो नैवेद्याचं ताट ठेवलेलं असतं ते ताट कला घेते आणि ते अद्वैतला आणून देते. अद्वैतला ताट आणून देते आणि म्हणते, हे बघ, नैवेद्याचं एक ताट उरलं होतं, तू जेवून घे बरं पटकन. अद्वैत जेवायला बसतो, तितक्यात तिथे अंजू येते आणि कलाताई, तुम्ही पण जेवला नाहीत ना, तर तुम्ही काय खाल? यावरती अद्वैत म्हणतो, तू पण जेवली नाहीयेस का, बस इथे. कला म्हणते, अरे राहू दे, मी खाईन काहीतरी. पण अद्वैत आपल्याच ताटामधलं अर्ध सगळं काढून कलाला देतो आणि तिला आपल्या बाजूला जेवायला बसतो. कितीही दोघांचा एकमेकांवरती राग आला असला, कितीही दोघं एकमेकांचा राग करत असले तरी दोघंजणं एकमेकांच्या सोबत असतात, एकमेकांच्या सोबत घट्टपणे असतात आणि एकमेकांचे सारखेला वारखे असतात. कधीही एकमेकांच्या त्यांची चॉईस नेहमी सारखी असते, दोघांना माहिती असतं. आता या दोघांना एकमेकांवरील प्रेमाची जाणीव, एकमेकांच्या सेम असण्याची जाणीव कधी होणार, दोघंजणं एकमेकांच्या सोबत कधी येणार, नव्याने त्यांचा संसार कसा होणार, हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.